नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
मिस ग्रँड इंडिया या सौंदर्य स्पर्धेच्या मंचावर जाणे हे अनेक मुलींची स्वप्ने असतात. याच स्वप्नांचा पाठपुरावा पिंपरी चिंचवड शहरात राहणारी alishapathan यांनी केला आहे. सामान्य घरातून आलेली, मास्टर्स डिग्री मिळविणारी, आपल्या स्वप्नांची पूर्तता करण्याच्या मार्गावर असलेली, इंडियाच्या मंचावरून maharashtra चे नाही तर आपल्या देशाचे प्रतिनिधित्व करणारी युवती ठरली आहे. पिंपरी चिंचवड शहरात राहणारी alishapathan ही नुकतीच missindia या सौंदर्य स्पर्धेच्या शर्यतीत सामील झाली आहे. एकूण सहा हजार स्पर्धकांच्या शर्यतीतून मिस ग्रँड इंडिया या स्पर्धेसाठी alishapathan हिची निवड झाली आहे. तिने आपला हा प्रवास प्रसार माध्यमांकडे मुलाखत देताना मांडलाय. लहानपणापासूनच अभिनयाची आणि मॉडेलिंग क्षेत्राची आवड, यातूनच अनेक फॅशन शो, नृत्य आणि अभिनय स्पर्धेमध्ये तिने भाग घेतला आहे. तसेच अनेक वेळा ऑडिशन दिल्या. या सर्व अनुभवांनी तिला आज या स्पर्धेपर्यंत नेले आहे. तिने प्रसार माध्यमांशी बोलताना आपले सर्व अनुभव सांगितले.
माझं नाव alishapathan, मी पुण्यातून आहे, पी सी एम सी इथून. अ, माझी जर्नी सुरुवात झालेली लहानपणी, जेव्हा मी सुष्मिता सेन आणि ऐश्वर्या राय यांना बघायचे. माझं मेन जी इंटरेस्ट माझा जो जागला जो आहे, तेव्हा जेव्हा मी हे जे राऊंड्स बघायचे, फेमिना missindia हे यायचं कलर्स टीव्हीवरती, तर जसं जसं बघता बघता मी माझे हॉबीज पण पाळायचे, एज्युकेशन पण पूर्ण केलं. त्याच्यासोबत आईचं म्हणणं हे होतं की तुम्ही एज्युकेशनवरती लक्ष द्या आणि मग हळूहळू आपलं पॅशन पूर्ण करा. तर side by side me auditions देत होते. माझं एज्युकेशन पूर्ण केलं, जे आहे Masters of Hospital and Healthcare Administration in Symbiosis Pune. तर माझा एक्सपिरियन्स आतापर्यंत असं आहे की मला स्वतःवरती काम करायचं आहे, मी ते करते रोज. मी माझं जॉब पण करते. मला इम्पॉर्टंट आहे की मी माझे दोन्ही जे आहे, दोन्ही जे वर्ल्ड्स आहेत ते मी सोबत घेऊन चालवते. पण असे खूप इम्पॉर्टंट, because मी माझ्या अभ्यासासाठी खूप मेहनत केली आहे. मी दिवस रात्र एक करून एवढं मी माझे मास्टर्स कम्प्लीट केले, मी एक्झाम्स दिलेत आणि एकदा ते पूर्ण झालं तर माझं हे होतं की आता हे दोन्ही दोन्ही गोष्टी सोबत घेऊन जायचे. तर मी तेही जॉब बॅलन्स करते, त्याच्यासोबत मी हेही करते. तर मी ट्रेनिंग सगळे, मी ट्वेंटी फोर सेव्हन काम करते. फक्त माझे सहा तासाची झोप असते, त्याच्याशिवाय मी ट्रेनिंग घेते, जे आहे तुमचं स्पीकिंग ट्रेनिंग आहे, तुमची कॉन्फिडन्स आहे, तुमची व्हॉइस टोन आहे, तुमची वॉक आहे, तुमचे प्रोफाईल शूट्स असतात, जे मी अ, आता ऑनगोईंग चालू आहेत माझे खूप सारे, तर ते सगळे माझी बिल्डिंग चालू आहे. तर I am in process of making myself something आणि त्याच्यासोबत मला सपोर्ट पण हवाय. नमस्ते सर्वांना. अ, माझं खूप खूप अ, आभार जे तुम्ही मला एवढे कमेंट्स, लाईक्स आणि शेअर्स देऊन मला वोट करता. ते असंच चा- चालू राहू द्या. मला खूप खूप गरज आहे याची, because आजकालच्या जमान्यामध्ये सोशल मीडिया हे खूप खूप इम्पॉर्टंट टूल आहे. तुम्हाला जर पुढं कुठं जायचं असेल तर मला याची खूप गरज आहे आणि मी माझी मेहनत पक्की करेल आणि त्याच्याशिवाय तुम्ही पण तुमची जी सपोर्ट दाखवायची हे आहे, लाईक्स आणि कमेंट शेअर थ्रू, ती जरूर करा. आणि खूप खूप धन्यवाद. आणि तुमची मुलगी, maharashtra ची मुलगी नक्की तुमचं नाव घेऊन पुढे येईल. Thank you.